नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये ज्या महिलांचे फॉर्म डिसॲप्रूव्ह किंवा रिजेक्ट झालेले आहेत अशा सर्व महिलांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. वारंवार कमेंट किंवा व्हॉट्सअपच्याद्वारे या ठिकाणी प्रश्न विचारण्यात येत होते की आमचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे किंवा डिसॲप्रूव्ह झाला आहे, आता ऑप नवीन फॉर्म कसा भरायचा किंवा एडिटचा ऑप्शन येणार आहे का, कधी येणार आहे, असे भरपूर प्रश्न विचारले जात होते. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये वरिष्ठ कार्यालयाकडून माहिती प्राप्त झाली आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आता नेमकी काय माहिती आहे या Edit Option संदर्भामध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर अशाच नवीन नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ग्रुप जॉईन करू शकता, कारण येणारी अपडेट्स तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचत राहील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता वरिष्ठ कार्यालयाकडून मॅसेज आलेला आहे, लाडकी बहीण योजना फॉर्म तपासणी चालू आहे, तरी सर्व कार्यान्वयीन यंत्रणांना कळविण्यात येते की छाननी दरम्यान जे अर्ज डिसॲप्रूव्ह करण्यात आलेले आहेत ते अर्ज ज्या ठिकाणाहून लाभार्थ्यांनी अर्ज भरला आहे तेथूनच पुन्हा भरणे अपेक्षित आहे. म्हणजेच यापूर्वी नारीशक्ती दूत ॲपवरून पुन्हा भरायचे आहेत, परंतु सद्यस्थितीस नारीशक्ती दूत ॲप पुढील चार दिवस बंद राहणार असल्याने लाभार्थी अर्ज एडिट करू शकत नाहीत. चार दिवसानंतर सदर ॲप पुन्हा कार्यान्वित होणार असल्याने त्यामार्फत अर्जाची पूर्तता करावयाची आहे. तर मित्रांनो, इथे सांगण्यात आलेलं आहे की हे छाननीचं काम चालू आहे, तपासणीचं काम चालू आहे, त्यामुळे हे ॲप सद्यस्थितीमध्ये बंद करण्यात आले आहे आणि जसे ॲप चालू होईल त्यानंतर लाभार्थ्यांनी त्यांचा फॉर्म रिजेक्ट झाला असेल किंवा डिसअप्रूव्ह झाला असेल तर तो अर्ज त्याच ठिकाणाहून भरायचा आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून भरला असेल तर तिथूनच तो अर्ज भरायचा आहे किंवा अंगणवाडी वगैरे असेल तिथून भरला असेल तर परत तो फॉर्म तुमचा तिथून भरायचा आहे. आणि हे ॲप चार दिवसापर्यंत बंद राहणार आहे, त्यामुळे एडिटचं ऑप्शन आलेलं नाही. त्यानंतर हे ॲप सुरळीतपणे सुरू होणार आहे आणि एडिटचं ऑप्शन तुम्हाला येणार आहे. तरी सर्व लाभार्थ्यापर्यंत याबाबतचा संदेश अंगणवाडी सेविका, महिला बचत गटाच्या सदस्य इत्यादी मार्फत पोहोच होईल याची खात्री करावी. तर मित्रांनो, या प्रश्नासंदर्भामध्ये भरपूर लाभार्थी महिला गोंधळात पडलेले आहेत, तेव्हा हा संदेश प्रत्येक महिलापर्यंत पोहोच करा. नवीन अर्ज लिंक चालू झाल्यानंतर भरले जातील तरी कोणतीही लाभार्थी नाराज होणार नाही याची काळजी घ्यावी. तर प्रत्येक महिलेला या ठिकाणी संधी मिळणार आहे, त्यामुळे कोणाचा फॉर्म रिजेक्ट किंवा डिसॲप्रूव्ह झाला असेल तर नाराज होण्याचे कारण नाही. आणि मित्रांनो, तुमचा फॉर्म जर डिसॲप्रूव्ह झाला असेल तर तुम्हाला परत नव्याने अर्ज करण्याची आवश्यकता नाही, तोच फॉर्म तुम्हाला तिथे एडिट करता येणार आहे. पण जर तुमचा फॉर्म फुल्ली रिजेक्ट झाला असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी नव्याने अर्ज करायचा आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवा.
तर अशा पद्धतीने मित्रांनो हा होता वरिष्ठ कार्यालयाकडून आलेला संदेश. तेव्हा हा प्रत्येक महिलेपर्यंत पोहोचण्याचं काम करा आणि तुम्हाला जर नवीन अपडेट या संदर्भामध्ये हवे असेल तर व्हॉट्सअप ग्रुप किंवा टेलिग्राम ग्रुप जॉईन करून ठेवा. आणि मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.